व्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट व माननीय संताजी घोरपडे यांच्या संकल्पनेतून आयोजित करवीर महोत्सव 2024 7 ते 10 जूनपर्यंत वाकरे, तालुका करवीर येथील विठाई चंद्राई हॉल येथे 10 एकरच्या भव्य प्रांगणात 600पेक्षा जास्त स्टॉल, कृषी व क्रीडा साहित्य प्रदर्शन, खाद्यसंस्कृती, गृहोपयोगी वस्तू आणि बरंच काही. तर भेट द्यायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन काही काळ होतो तोच मुख्यमंत्री शिंदे गटाच्या शिवसेनेत भूकंप होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या गटाच्या व अजित पवार गटाच्या आमदारांमध्ये चुळबुळ सुरू झाली आहे. या गटातील सहा आमदार राष्ट्रवादी शरद पवार पक्षात तर काही उद्धव ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचे वक्तव्य आहे. लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री शिंदे व अजित पवार गटाला मोठ्या पराभवास सामोरे जावे लागले. त्याचा परिणाम या आमदारांच्या मानसिकतेवर झाला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात बऱ्याच राजकीय उलथापालथी होण्याचे हे संकेत आहेत.